शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय व NN Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
आपण पाहत आहात आपले आवडते Raigad OV news channel. Raigad OV news channel कडून 78व्या स्वातंत्र्य_दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल या ठिकाणी स्वातंत्र्य_दिन मोठ्या आनंद उत्साहात साजरा होत आहे. नेहमीप्रमाणे आजी माजी विद्यार्थी तसेच शासकीय कर्मचारी, हितचिंतक व पालक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित आहेत. RSP, NCC, scout गाईडचे विद्यार्थी उपस्थित आहेत. आजचा हा सोहळा मोठ्या आनंद उत्साहात साजरा होत आहे.
व पनवेल नगरीतील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचं विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. थोड्याच वेळात ध्वजारोहणाला सुरुवात होईल. आपण जेथे असाल तेथेच सावधान स्थितीत उभं राहायचं आहे. 78व्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय प्राचार्य माळी सर, उपप्राचार्य तिरमळे सर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर संस्थेचे CEO आदरणीय जोशी सर, त्याचबरोबर नवीन पनवेलमधील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी विद्यार्थी हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या विद्यालयाचे माननीय प्राचार्य माळी सर यांनी आजचा ध्वजारोहणाचा मान आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक इंग्रजी माध्यमाचे श्री RM Pawar sir यांना दिलेला आहे. तरी त्यांना मी विनंती करतो की त्यांच्या शुभहस्ते त्यांनी ध्वजारोहण करावे.
हात नीचे.
वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, जान नहीं सकी चाहे पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
परेड विश्राम.
माननीय श्री BS Mali sir यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात असं मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्व माजी विद्यार्थी, पालक, विविध संघटनांमध्ये काम करणारे समाजसेवक, नेहमीच आम्हाला मदत करणारे आमचे नाना फोटो वाले जंगम सर, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी आणि बंधूंनो, आज आपण या ठिकाणी 78व्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत आहोत. 78 वर्ष बघता बघता आपल्या स्वातंत्र्याला होऊन गेलं. आपण विचार केला पाहिजे की आपण काय मिळवलं आणि काय नाही मिळवलं. सुरुवातीचा काळ किती सुंदर आणि चांगला होता. आता काळ बदलत चाललेला आहे, पिढ्या बदलत चाललेल्या आहेत, विचार बदलत चाललेले आहेत. मी आमच्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती करेन की आपल्याला पिढ्या बदलायच्या असतील, देश घडवायचा असेल तर अजून मेहनत करावी लागेल. विद्यार्थ्यांच्या अंतःकरणामध्ये जाऊन गुणवत्ताधारक विद्यार्थी तयार करावे लागतील, तेव्हा आपलं राजकारण चांगलं होऊ शकेल, तेव्हाच आपलं शिक्षण विभाग चांगलं काम करू शकेल, तेव्हाच आपले PWD विभाग चांगलं काम करू शकेल. एवढंच नाही तर ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपली मुलं जातात त्या त्या क्षेत्रामध्ये ते उत्तम प्रकारे काम करतील आणि या देशाचं नाव मोठं करतील. आज सगळीकडे परिस्थिती बदललेली आहे, पिढ्या बदलले, विचार बदलल्यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाणही मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे देशाला गती मिळत नाहीये. त्यामुळे प्रत्येक हा विद्यार्थी ज्या ज्या भागात जाईल त्या त्या भागामध्ये आपलं नेतृत्व करेल आणि या धरतीचं ऋण जे आहे ते ऋण पेड करेल. म्हणून मित्रांनो, थोडंसं अजून आपण या पिढ्यांसाठी मेहनत करूया, त्यांना गुणवत्ताधारक बनवूया, त्यांच्यामध्ये चांगले आचार आणि विचार याची जाण करून देऊया, म्हणजे जेणेकरून ही पिढी जेव्हा बाहेर पडेल तेव्हा देशाचं नेतृत्व अतिशय चांगल्या प्रमाणे ते सांभाळू शकतील. आज देश कुठे चाललाय, राज्य कुठे चाललं आहे, बऱ्याचशा गोष्टी आपल्या अंतःकरणाला टोचत असतात आणि तेव्हा असं वाटतं की यांना सुद्धा कोणीतरी घडवलं असेल, यांना कोणीतरी विचार दिलेले असतील आणि त्यामुळे ह्या पिढ्या जर अशा जाऊ लागल्या तर पुढच्या पिढ्यांचं काय होईल, हा प्रश्न आपल्या मनामध्ये उत्तर न देणारा आहे. त्यामुळे याचं उत्तर हवं असेल तर शिक्षकांना पुन्हा एकदा झपाट्याने काम करावं लागेल. या महाराष्ट्रातलेच नव्हे तर सर्वच आपल्या या देशातील शिक्षकांना माझी विनंती असेल, पण आमच्या व्यासपीठावर फक्त NN Paliwala junior college आणि ACS इंग्रजी मीडियमचे शिक्षक आहेत आणि आमची मुलं ही काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत गेलेली आहेत, पूर्वपासून तर पश्चिमेपर्यंत गेलेली आहेत. एवढं पर्यंत या विद्यालयाची मुलं 15 देशांमध्ये काम करत आहेत. ही एक जमेची बाजू आहे की 15 देशांमध्ये ही मुलं काम करत असताना त्यांच्या उरामध्ये सुद्धा हा अभिमान आहे. पूर्ण देश पातळीवरती हा उत्सव अतिशय सन्मानाने, थाटाने, माटाने, सगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आहे. या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी विद्यार्थ्यांना विनंती करेन की आपण चांगलं घडूया, आई वडिलांचा सन्मान ठेवूया, गुरुजनांचा सन्मान ठेवूया, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींचा सन्मान ठेवूया, पत्रकारांचा सन्मान ठेवूया आणि ज्या ज्या ठिकाणी जे जे व्यक्ती आपल्याला गरजू मिळतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण मदत करूया, असं प्रण मनातल्या मनात घेऊया. म्हणजे हा प्रजासत्ताक दिन साजरा केल्याचा आनंद हा प्रत्येकाला वाटणार आहे. नाहीतर दरवर्षी आपण हे प्रजासत्ताक दिन साजरा करणार आणि विसरून जाणार असं न होता एक काम तरी चांगलं करून दाखवूया की जेणेकरून आपल्या या समाजाला, देशाला त्याचा अभिमान वाटेल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझी विद्यार्थ्यांनाही विनंती करतो की हे विद्यालय आपलं आहे, याचं जतन करणं आपलं काम आहे. आता सुंदर आणि चांगली वास्तू आपल्या समोर आहे. तुमच्या मुलांना आनंदाने आमच्या विद्यालयामध्ये प्रवेश घ्या आणि उत्तम आणि चांगल्या पद्धतीने त्यांना घडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रम संपलेला आहे. विद्यार्थ्यांना घरी जायला काही हरकत नाही.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.